नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. ऑक्टोबर महिन्यामध्ये पुढीलपैकी कुस्ती मैदान होणार आहे मित्रांनो. एक नंबर सडगाव कुस्ती मैदान, मान्य वस्ताद पहिला नवनाथ भाऊचं गाव आहे मित्रांनो. आणि सडगाव कुस्ती मैदानमध्ये काट आणि तुफानी कुस्ती आपल्याला बघायला भेटणार मित्रांनो. दोन नंबर करसगाव कुस्ती मैदान, मान्य वस्ताद पहिला तात्या चव्हाणचं गाव आहे आणि करसगाव कुस्ती मैदानमध्ये आपल्याला तुफानी आणि काटा कुस्ती आपल्याला या मैदानमध्ये बघायला भेटतात मित्रांनो. तीन नंबर बल्लाने कुस्ती मैदान, पिंपळनेर पासून पाच किलोमीटरवरती बसलेला आणि माझ्या गावापासून चार किलोमीटरवरती बसलेला बल्लाने कुस्ती मैदान या ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारे मित्रांनो. चार नंबर डोंगराळ कुस्ती मैदान, जैतुंबा महाराज यात्रा उत्सव निमित्त डोंगराळ गावामध्ये एक तुफानी कुस्ती दंगलचं आयोजन करण्यात येत असतं मित्रांनो. तर डोंगराळ कुस्ती मैदान ऑक्टोबर महिन्यामध्ये होणार आहे. तर हे सर्व चार कुस्ती मैदानची व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे आणि कुस्ती मैदान केव्हा होणार त्याचा पण अपडेट आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला तुफानी कुस्त्या इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर येणारे कुस्ती मैदान ऑक्टोबरमध्ये टॉप चार कुस्ती मैदान होणार आहे आणि या कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार. कुस्तीचे अपडेट, कुस्ती व्हिडिओ बघण्यासाठी इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.